तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
ज्ञानसाधनेत सतत अग्रेसर असलेल्या ज्ञानसाधना शैक्षणिक संकुलनातील विद्यार्थ्यांनी यू जी सी नीट दोन हजार पंचवीस मध्ये मोठी गरुड झेप घेऊन घवघवीत यश संपादन केल्यामुळे त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. परभणीपासून जवळच असलेल्या धर्मापुरी येथील ज्ञानसाधना फाउंडेशनने यू जी सी नीट या चौदा जून दोन हजार पंचवीसच्या झालेल्या परीक्षेत घवघवीत यश संपादन केले आहे. ज्ञानसाधना नीट अँड जी ए फाउंडेशन परभणी येथील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले आहे. पात्र झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये पौळ नकुल हरिभाऊ पाचशे पंधरा, कुमारी डोळसे अंकिता कैलास पाचशे सहा, कुमारी चाफे संस्कृती रुखमागत चारशे बेचाळीस, कुमारी सालदेवाड अस्मिता किशन चारशे अठ्ठावीस, कांबळे प्रतीक सिद्धार्थ चारशे सात, गायकवाड श्रावणी गजानन तीनशे पंच्याण्णव, नलबले ऋतुजा रावसाहेब तीनशे त्र्याण्णव, बरबडे वैष्णवी रामदास तीनशे चौऱ्याऐंशी यांचा समावेश आहे. या यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्था अध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के, संस्था सचिव प्राध्यापक सौ शीतल सोनटक्के, शिवसामदादा सोनटक्के यांच्यासह स समन्वयक, विभाग प्रमुख, परीक्षा विभाग प्रमुख, सर्व प्राध्यापकांच्या वतीने खूप खूप अभिनंदन करण्यात आले आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.